काल पंढरपूर या ठिकाणी अनिल सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की शिवाजीराव सावंतनी घेतलेला परवाचा जो निर्णय आहे, आमदार बबनदादा शिंदे यांच्या मुलाला पाठिंबा द्यायचा, तो निर्णय त्यांचा वैयक्तिक एकट्याचा आहे आणि सावंत परिवार हा त्यांच्याबरोबर नाही. आणि मग पेपरला ती क्लिप पडली की सावंत परिवार हा अनिल दादांच्या बरोबर असल्यामुळं शिवाजीराव सावंत एकटे पडलेत. आणि त्यांनी जे काही पै पाहुणे त्यांचे म्हणजे पाहुणे रावळे बोलवून घेऊन ती पत्रकार परिषद घेतलेली होती. सावंत परिवार म्हणजे त्यांचे इवाई जावाई किंवा त्यांचे मेहुणे हे कोणी नसून सावंत परिवारामध्ये राजकीय फाउंडेशन शिवाजी सावंतचं मूळ 1992पासून आहे. आणि राजकारणाची सुरुवात मी एकट्याने केली आणि कुठल्याही पाहुणे रावळेच्या जीवावर माझं राजकारण उभा नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगायची आवश्यकता नाही की सावंत परिवार हा पाहुणे रावळा हा सावंत परिवार कधी आहे, यावेळेस नातेसंबंध जुळल्यानंतरचे पाहुणे ते. राजकारणाची सुरुवात करायला त्यांची आमच्यापासून आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी कोणी काम केलेलं नाही. आणि जे त्यांनी पाहुणे रावळे तिथं बोलवले ते आम्ही असं सांगणार आहे असं बोलून नाही, काम आहे आणि आपल्याला भेटायचं, चर्चा करायच्या या संदर्भात त्यांनी बोलवले. आणि मूळतः महाराष्ट्रामध्ये राजकीय घराणं सगळ्यात मोठं हे सावंत घराणं आहे जे एका ताकदीनं उभं आहे. आणि ते फोडण्यासाठी अकलूजचे मोहिते पाटील यांनी रामकाका मस्के आणि श्रीमंत कोकटे या दोघांना सुपारी दिलेली आहे आणि त्या दोघांनी हा सगळा कट कारस्थान करून त्यांना एकत्र बोलवून कालची पत्रकार परिषद झालेली आहे. परंतु मी एक सांगू इच्छितो की असं जर त्यांना वाटत असेल की शिवाजी सावंत एकटा आहे, तर मी शिवाजी सावंत असं सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो. मग ते पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, माढा तालुका असेल, माळशिरस असेल, या तालुक्यातल्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना जे शिवाजी सावंत बरोबर पहिल्यापासून काम करतायत त्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की तुम्ही पंढरपूर तालुका आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये महायुतीचं काम करावं. माझी शिवसेना शिंदे गट असेल, उबाठा गटातले माझे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना मी विनंती आणि सूचना करतो, त्यांनी आजपासून माझ्याशी राहायचं असेल तर महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो. माढ्यामध्ये माझे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना परवा आपण एकत्र बसून जो निर्णय घेतला तो आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित बबनराव शिंदे यांची खून आहे सफरचंद, त्या सफरचंदाच्या समोरचं बटन येत्या 20 तारखेला दाबून आपल्याला रणजित शिंदे यांना प्रचंड मताने निवडून आणायचं आहे आणि हा गुलाल आपल्या माढा तालुक्यामध्ये उधळायचा आहे. त्याच्यासाठी शिवाजी सावंत बरोबर असणे सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असेही त्यांना मी आवाहन करतो.
काल झालेल्या पंढरपूरमधील कुठं वरिष्ठ लेवलच्या राजकीय मंडळींकडून देखील दुही पाडण्याचं काम केलं जाते असं वाटतंय.
हे त्याला कळलं पाहिजे ना. बाहेरचे येऊन किती बिभीषणाची भूमिका बजावत आहेत, जवळचे पाहुणे रावळेच घरात फूट पडायला लागलेत, त्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे. आणि मतदारसंघात काम करत असताना आज जी त्याच्याभोवती गर्दी गोळा झाली ना, ती फक्त पैशासाठी गोळा झाली गर्दी आहे. ती मूळचे खांद्याला खांदा लावून कार्यकर्ते असणार नाहीतच. ते उद्याच्या 18 तारखेने तर दिसणार बी नाहीत.
कुठं तर तिकीट देखील त्यांना दिलं गेलंय. पंढरपूर मंगळवेढा मैत्रीपूर्ण लढत होती, शरद पवारांकडून हे तिकीट मिळलंय. कुठं तर काय तर वेगळा डाव वगैरे राजकीय काय ह्याच्यात मागं असेल असं वाटतंय आपल्याला? काय वेगळा
घरामध्ये फूट पाडायची आहे आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातलं सावंत कुटुंब हे एक मोठं एवढं मोठं कुटुंब आहे की त्याला कुठेतरी फुटलं पाहिजे, ते घर दुभांगलं पाहिजे आणि त्यांची असणारी राजकीय ताकद कमी झाली पाहिजे. हा त्याच्या पाठीमागचा वरिष्ठ लोकांचा हेतू आहे. हे आपल्या ह्यांना कळलं पाहिजे ना, खालच्या लोकांना, आमच्या घरातल्या लोकांनाही कळलं पाहिजे.
कोण असेल या मागं असं वाटतंय आपल्याला?
काय कारण आहे नाव सांगायचं, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कोण करतंय हे ते.